झटपट होणारी, अजिबात स्पायसी नसलेली, कांदा लसूण नसलेली अशी ही मस्त पण तेवढीच चविष्ट मटकीची उसळ कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग फोडणीसाठी एक साधारण दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम करते मी. तेल आपलं तापलेलं आहे. मोहरी घालून घेऊ. गॅस बारीक करायचा आहे. मोहरी, जिरं, हिंग घातलंय, कढीपत्ता आणि मी इथे आता ना मूठभर शेंगदाणे घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, पण आमच्याकडे आवडतात मटकीच्या उसळीमधले शेंगदाणे. ते एक दोन मिनटं परतून घेते. आता इथे मी मटकी स्वच्छ धुवून निथळून ठेवली होती, ती घालते. करायला अतिशय सोपी अशी भाजी आहे ही. आता सगळे कोरडे मसाले घालून घेऊया. हळद, तिखट, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या, गोडा मसाला, हे सगळं नीट मिक्स करून घेऊ. आणि आता मी पाणी घालते. साधारण मटकी भिजेल इतपत पाणी घालायचं आहे. आणि आता बारीक केलाय गॅस, झाकून ठेवून द्यायचं आहे. बघूया आपली भाजी कुठपर्यंत आली आहे. येस, मटकी पण शिजली आहे. आता याच्यामध्ये मी घालते चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ.
आता दोन मिनटं परत हे झाकून ठेवते की आपली भाजी झाली आहे. आपली मटकीची उसळ झालेली आहे. गॅस बंद करते मी. छान काढून घेऊया. ही आपली मटकीची उसळ तयार आहे. या मटकीच्या उसळीपासून एक भन्नाट नाश्त्याचा पदार्थ देखील तुम्ही करू शकता. तो म्हणजे प्लेटमध्ये उसळ घ्यायची, त्याच्यावर थोडंसं फरसाण घालायचं, शेव घालायची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालायची, थोडंसं तिखट मीठ आणि चाट मसाला भुरभुरायचा आणि आवडत असल्यास दही घालायचं. खूप भन्नाट लागते ती पण डिश, ती पण नक्की ट्राय करा. आणि आजची ही उसळ तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. आणि हो, Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग उद्या परत भेटू, तोपर्यंत बाय.